या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थितां नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्र नवरात्र म्हटलं की स्त्री शक्तीचा जागर विविध रूपाने आपण साजरा करत असतो. कधी महिलांचे सत्कार करून किंवा विविध कार्यक्रम घेऊन किंवा मुलाखती घेऊन. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून नवरात्रामध्ये नवदुर्गा हा कार्यक्रम घेऊन तुमच्यासमोर येत असतो. आज आपल्या भेटीला आलेले आहेत अशा एक महान नवदुर्गा, त्या मुंबईच्या आहेत. सराफ मॅडम त्यांचं नाव आहे, प्रतिभा सराफ. प्रतिभा सराफ यांचं माध्यमवृत्तमध्ये मी मनापासून स्वागत करतो. प्रतिभा सराफ म्हटलं की उभ्या महाराष्ट्राला त्यांची ओळख आहे. एक कवयित्री, साहित्यिक, स्तंभलेखिका, विविध दिवाळी अंकामध्ये त्यांचं लिखाण आलेलं आहे. अशा विविध अंगाने त्यांचा परिचय उभ्या महाराष्ट्राला झालेला आहे. आज आपल्याला त्यांच्या बोलण्यातनं त्यांचा परिचय होणारच आहे. तर आज नवदुर्गेचं पहिलं पुष्प प्रतिभाताई यांच्या रूपानं आम्ही गुंफत आहोत. याबद्दल प्रतिभाताईंचं मी मनापासून स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
माध्यम वृत्तामध्ये आपलं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद सर.
तर मला तुम्हाला पहिला प्रश्न असा आहे प्रतिभाताई, की तुम्ही कविता लेखनाकडे कशा काय वळालात?
मी SYBScला होते कॉलेजमध्ये, तेव्हा मी बऱ्यापैकी चांगला पेंटिंग्स किंवा चित्र काढायचे.
अच्छा, हो का?
तर आमचे कल्चरल इन्चार्ज म्हणून इसरानी नावाचे सर होते, तर ते माझे पेंटिंग्स कॉलेजच्या बाहेर बोर्डवर लावायचे.
हो.
आमच्या कॉलेजचं मासिक काढायचं ठरलं तेव्हा आमच्याकडे मराठी मुलं हाताच्या बोटावर मोजण्या इतकी पण नव्हती.
बर.
तर ते माझ्याकडे आले एक दिवशी केमिस्ट्री शिकवता शिकवता आणि मला म्हणाले की प्रतिभा, तू एक मराठी कविता मला तू दे. आणि सर तुम्हाला खोटं वाटेल पण मला मराठी कविता लिहिणं तर जाऊ दे, मला कधीच शाळेत असताना कविता आवडली नाही.
हो का?
कारण ते पहिली ओळ द्यायचे, चौथी ओळ द्यायचे, मधल्या ओळी लिहायच्या आणि मला पाठांतर अजिबात नाही माझ्याकडे. तर मी त्यांना म्हटलं सर नाही जमणार. आणि त्याच्यानंतर जो गणिताचा तास सुरू झाला तेव्हा मी चक्क काहीतरी खरडलं गणिताच्या वहीवर.
हो. ओके.
वही ठेवून दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी केमिस्ट्रीचं प्रॅक्टिकल होतं. सर माझ्याजवळ आले आणि मला म्हणाले की प्रतिभा तू लिहिलीस का कविता? म्हटलं नाही जमलं सर. माझी एक सुषमा नावाची मैत्रीण होती, तिने पटकन माझी बॅगेतून वही काढून गणिताची दिली, सर हे बघा कविता. ते जे काही मी खरडलं होतं तो कागद सरांनी फाडून घेतला आणि सर म्हणाले की मला ही कविता आवडली. आता सर सिंधी भाषिक होते, महाराष्ट्रात राहतात म्हणून थोडंफार मराठी येत होतं, पण मला एकदम कसं तरी वाटलं.
हो.
मी सरांच्या मागे पळत पळत गेले.
हं.
म्हणलं, सर नका घेऊ माझी कविता.
हं, हं.
तर सर म्हणाले का? तर म्हटलं नाही, सगळे माझे मित्रमंडळी माझ्यापासून दूर होतील, मला हसतील कविता लिहिते म्हणून, किंवा कवींचं लग्न होत नाही असं मी ऐकलंय.
हं, हं. हं. हं, हं.
तर सर हसायला लागले. मग सर म्हणाले की ठीक आहे, कविता तर मी घेणारच 100%, परंतु या कवितेखाली मी अनामिका नाव लिहीन, तुझं नाव नाही लिहिणार.
हं. बरं. अच्छा.
आणि गंमत म्हणजे काय माहितीये का, की ती कविता छापून आल्यावर इतकं माझं कौतुक झालं की आमच्या कॉलेजच्या लायब्ररीयननी मला अगदी बोलावून कौतुक केलं की अगं ती कविता तुझी आहे, मला सरांनी सांगितलं, किंवा आणखी कोणी कोणी.
हं, हं. हं, हं. हं.
आणि मग मला खूप वाईट वाटलं की अरे त्याच्या खाली माझं नाव नाहीये.
हं, हं. हं.
पण या प्रसंगाने एक गंमत झाली की मी कुठेही गेले की मला कविता सुचायला लागली.
अच्छा. क्या बात है!
हा, म्हणजे घरात आईशी भांडण झालं की कविता, समुद्रकिनारी गेले की कविता, मैत्रिणीशी गप्पा मारताना कविता.
हं. <chuckles> हं. हं.
त्यामुळे कविता मला एकदम सुचायला लागली
म्हणजे कविताने तुमची पाठ सोडली नाही.
अगदी.
विचार धरला.
आणि तो जो जमाना होता की ज्याकडे मी सरांना सांगितलं होतं की माझं कवितेखाली नाव घालू नका, आणि आज अशी वेळ आहे माझ्या आयुष्यातली की मी सांगते की माझ्या नावापुढे तुम्ही काही लिहू नका, नावाच्या आधी फक्त कवयित्री प्रतिभा सराफ लिहा.
हो. हं. हं. क्या बात है! वाह! मग मॅडम, तुम्हाला पहिली कविता तुमची जन्माला आली, ती तुम्हाला आठवते का त्याच्यातलं एखादं थोडं काहीतरी?
थोडंसं आठवतंय की जीवन हे असेच असते, पाय पुढे नेत असतात, मन मागे भरकटत असते, आयुष्य क्षणाक्षणाने संपत जाते, अशी काहीतरी कविता होती. पण साधारण कविता होती ती.
हं. वाह! आणि तुमचा आवडीचा पहिल्यापासून विषय कोणता होता म्हणजे त्याच्यामध्ये? चित्रकलाचा तुमचा आवडीचा विषय होता थोडं, म्हणजे पेंटिंग वगैरे.
होता पेंटिंग्स आणि हा.
पण तुम्ही व्हायचं होतं चित्रकार, पण झालात साहित्यिक.
<laughs> हा, आणि मग ते कवितांच्या स्पर्धांमध्ये वगैरे मी भाग घ्यायला लागले.
<laughs> ओके.
कदाचित मी कवितांच्या स्पर्धांमध्ये भाग घ्यायला लागले तेव्हा माझी वयाची 35शी वगैरे ओलांडलेली होती, जेव्हा मी खरंच कवितेच्या क्षेत्रामध्ये गेले तेव्हा.
हो. हं, हं.
त्यामुळे मी कुठचीही कविता सादर केली आणि कॉलेजमध्ये लेक्चरर होते फिजिक्सचे, त्यामुळे सादरीकरणचा काही प्रश्न नव्हता. मला 2-3 स्पर्धांमध्ये पहिलं पारितोषिक मिळालं.
वाह!
आणि मग मला असं वाटायला लागलं की अरे आपलं पुस्तक आलं पाहिजे किंवा काय. एका स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी मी गेले होते आणि आमच्याकडे रस्त्यामध्ये वृत्तपत्र लेखक संघ असं एक संघटना आहे.
हं, हं. हो.
तर माझी एक मैत्रीण बसमध्ये होती, ती म्हणाली आज खूप छान कार्यक्रम आहे तिकडे, आपण तिकडे जाऊया.
हं, हं.
म्हणून मी सहज तिकडे गेले.
हं.
तर नेमका त्यांचा पाहुणा आलेला नव्हता, जो कोणी पाहुणा होता तो, आणि मीच एक अशी अननोन व्यक्ती होती त्या ग्रुपमध्ये.
हं. हं.
तर ते म्हणाले की तुम्ही आजचे पाहुणा होऊन जा.
हं.
मग मी त्यांना म्हटलं की अहो, मी फिजिक्स शिकवते कॉलेजमध्ये. ते म्हणाले काही हरकत नाही, आमच्याकडे एक छोटीशी स्पर्धा आहे, 10-15 लोकांनी भाग घेतलाय, की माझ्या आयुष्यात भेटलेला असा माणूस की ज्याने माझं आयुष्य बदललं, याच्यावर हे सगळे वक्ते बोलणार आहेत. तर मी म्हटलं ठीक आहे. मी बसले असं एकदम अंग वगैरे चोरून, कारण मला फार अशी सवय नव्हती कार्यक्रमांची वगैरे. आणि जे काही 10-15 जणांनी काही जे काही बोलले त्याच्यावर मी निकाल दिला. या सगळ्या कार्यक्रमाला एवढा उशीर झाला होता, मुलगी लहान होती, घरी सांगितलेलं नव्हतं. मी पळत निघाले तेव्हा एक गृहस्थ गेटावर होते त्या संघटनेच्या. ते म्हणाले एक मिनिट थांबा, मला आज तुमचं भाषण खूप आवडलं आणि सगळ्यात मला आवडली एक गोष्ट, ती फार महत्वाची आहे की या 15 लोकांनी जे काय भाष्य केलं त्याच्यावर माझ्या मनात एक निकाल होता की हा पहिला, हा दुसरा, हा तिसरा, हा उत्तेजनार्थ एक, हा उत्तेजन. माझ्या मनातला निकाल तुम्ही जसाच्या तसा सांगितला, म्हणून मला खूप कौतुक वाटलं.
बरोबर.
तर तुम्ही आमच्या दिवाळी अंकासाठी एखादी कथा लिहू शकाल का?
हो.
म्हटलं सर, मी कॉलेजमध्ये फिजिक्स शिकवते. दुसरी गोष्ट, मी आता नव्याने कविता लिहितेय, कविता स्पर्धांमध्ये भाग घेतेय, कथा वगैरे नाही जमणार. तर ते म्हणाले, म्हटलं आणि आपण कोण? ते म्हणाले मी धनंजय दिवाळी अंकाचा संपादक. त्यांचं पण आडनाव कुलकर्णी, <laughs> राजेंद्र कुलकर्णी सर.
राजेंद्र कुलकर्णी.
तर मी म्हटलं सर प्रयत्न करते. आणि मग घरी गेल्यावर माझी आई खूप बोलघेवडी आहे, तिला मी विचारलं, आई एखादी मला कथा बीज देशील का? तिने काहीतरी सांगितलं तिच्या शेजाऱ्यांचा काहीतरी प्रसंग, आणि मी त्याच्यावर कथा लिहिली आणि ती चक्क सरांनी घेतली. आणि अशा तऱ्हेने मी कवितेकडून कथेकडे गेले.
कथेकडे आला.
<laughs>
आता एक मला उत्सुकतेचा प्रश्न असा आहे की तुम्ही विज्ञान शाखेच्या विद्यार्थिनी, म्हणजे तुमचा विषय भौतिकशास्त्र, म्हणजे विज्ञान भौतिकशास्त्र हा वृक्ष विषय आणि साहित्य म्हणजे एकदमच हे, तर ते कसं काय हे सांगड कसं काय जुळून आली हे सगळी?
बरोबर. बरोबर, अगदी. कसं आहे ना सर, की भौतिकशास्त्र हा विषय मी माझी बुद्धी वापरून शिकवते, बरोबर.
अच्छा, बरोबर.
माझी रोजीरोटी आहे ती. हां.
हो हो.
आणि कविता ही आतून आतून, हृदयाच्या खूप आतून जन्माला येते आणि ती सर्व हृदयांपर्यंत पोहोचवताना मला खूप आनंद होतो.
क्या बात.
आणि त्या सर्व सहृदय माणसांकडून त्या कवितेला जेव्हा दाद मिळते तेव्हा मला असं वाटतं की मी फिजिक्सची प्राध्यापक असण्यापेक्षा मी कवयित्री आहे हळवी, ही गोष्ट मला खूप छान वाटते.
वा. मग आता तर कवितेचा विषय झाला तर आमच्या प्रेक्षकांसाठी एखादं कुठल्या तुमच्या आवडीने पेश करावी आपण कविता.
जरूर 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 जरूर. एक अस्तित्व नावाची कविता आहे.
हा.
अचानक वीज जाते, अचानक वीज जाते तेव्हा सहज वावरते बाई, जाते तेव्हा सहज वावरते बाई त्या काळोखात. तिला माहीत असतं घरात कुठे आहे काडेपेटी आणि मेणबत्ती.
क्या बात है.
तिला माहीत असतं घरात कुठे आहे काडेपेटी आणि मेणबत्ती. ती धडपडत नाही ती शोधताना, ती लावताना. ती धडपडत नाही ती शोधताना, ती लावताना. आणि क्षणार्धात क्षणार्धात घर उजळून जातं. क्षणार्धात मेणबत्तीच्या प्रकाशात घर उजळून जातं आणि घरातल्या प्रत्येक वस्तूचं अस्तित्व जाणवू लागतं. घरातल्या वस्तूचं अस्तित्व जाणवू लागतं. बाईचं अस्तित्व मात्र केव्हाच जाणवत नाही, काळोख पडल्यावरही आणि उजेड आल्यावरही, काळोख पडल्यावरही आणि उजेड आल्यावरही.
वा वा, क्या बात आहे. म्हणजे आपण आज स्त्री शक्तीचा जागर करता करताना तुम्ही ही कविता म्हटली की खरं वास्तव तुम्ही मांडलं होतं स्त्रीचं.
अगदी खरंच आहे. स्त्री जाणवतच नाही घरामध्ये लोकांच्या, कारण त्यांना असं वाटतं की हे तिचं कामच आहे, ही काय मोठी गोष्ट करतीये.
म्हणजे कितीतरी आपण यंत्रयुगात प्रगती केली असली, चंद्रावर जरी पोहोचलो असलो तरी घरात स्त्रीचं अस्तित्व अजून मान्य करायला तेवढं तयार नाही पुरुष प्रधान संस्कृती.
अगदी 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 बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
अच्छा, एक आम्हाला एक कुतूहलाचा प्रश्न आमच्या मनामध्ये असा आहे की तुम्ही अलीकडे विज्ञान कथा लेखन सुरू केले म्हणे, ते कसं काय ते?
हम्म. धनंजय दिवाळी अंकामध्ये मी माझी पहिली कथा लिहिली.
हो,
तर ती कौटुंबिक स्वरूपाची अशी काहीतरी सामाजिक विषयावरची ती कथा होती.
सामाजिक सामाजिक. हम्म.
पण धनंजयमध्ये मी जेव्हा इतर कथा वाचल्या की विज्ञान कथा, गूढकथा वगैरे वगैरे, आणि दरम्यान मला खूप सोशल मीडियावर बरेच व्हिडिओ बघायला मिळाले.
हम्म. हम्म. हम्म.
तर असे कितीतरी विषय आहेत की ज्याच्यावर विज्ञान कथेतून प्रकाश टाकला गेला नाही.
हम्म.
तर अशा कथा मला लिहायला आवडतात. म्हणजे जनरली आपण विज्ञान कथांच्या बाबतीत तुम्ही सर्वसाधारण कथा पाहाल तर टेक्नॉलॉजी, केमिस्ट्री किंवा फिजिक्स वर अवलंबून कथा आहेत.
हम्म. हम्म. बरोबर आहे,
बायोलॉजी हे बॅकग्राऊंड घेऊन फार कमी कथा लिहिल्या जातात.
बरोबर आहे.
तर मी जाणीवपूर्वक बायोलॉजी बॅकग्राऊंड घेऊन काही कथा लिहिल्या.
लिहिलेलं आहे.
हां, त्या धनंजयमध्ये पण आल्या, इतरही काही अंकांमध्ये छापून आल्या. यंदा चपराक नावाच्या दिवाळी अंकामध्ये एक विज्ञान कथा मी लिहिलेली आहे.
धनंजय धनंजय घनश्याम पाटलाचा चपराक.
येस, अगदी बरोबर.
आणि तुम्ही तर अनेक दिवाळी अंकात तुमचं लिखाण चालू असतं, वृत्तपत्रात जरी ते तुमचं पण वाचायला मिळतं आम्हाला.
हो.
तर या कथा लेखनाचा काही संग्रह म्हणजे केलाय का तुम्ही, किंवा एखादा येणार आहे का त्याचा संग्रह पुढे विज्ञान कथेचा?
मला असं वाटतं की आत्ता माझा अनाकलनीय नावाचा जो कथासंग्रह आलाय त्याच्यात अगदी जाणीवपूर्वक मी 2 प्रेमकथा, 2 कौटुंबिक कथा, 2 सामाजिक कथा, 2 विज्ञान कथा, 2 गूढकथा अशा मी जाणीवपूर्वक घेतल्या.
अच्छा. बरोबर आहे.
याच्या मागचं कारण काय माहितीये का, की प्रत्येक माणसाला विज्ञान कथा आवडतीलच असं नाही.
बरोबर आहे.
त्यामुळे सगळ्या प्रकारचा वाचक डोळ्यासमोर ठेवून, म्हणजे मला मुद्दाम वेगळं विज्ञान कथांचं संग्रह काढायचा नव्हता. तर माझं पुस्तक ज्याच्या हातात येईल त्याला कुठची तरी कथा त्यातली आवडावी असं मला वाटतं आणि म्हणून मग मी ते जाणीवपूर्वक तसं केलेलं आहे.
ठरवून. अच्छा. तुम्ही वेगवेगळ्या साहित्य संमेलनामध्ये सहभाग नोंदवता तुमचा आणि साहित्य परिषदेवर देखील तुम्ही काम केलेलं आहे, तर तो अनुभव कसा आहे तुमचा साहित्य परिषदेचा?
खूप छान अनुभव आहे. अखिल भारतीय साहित्य महामंडळावर काम करण्याची मला संधी मिळाली. इथे अनेक गोष्टी मला शिकायला मिळाल्या की कशा प्रकारे निवडणूक होते, कशा प्रकारे अध्यक्ष निवडला जातो, कशा तऱ्हे कुठचं स्थळ आपण निवडतो, त्याचं काय महत्त्व आहे, मग जिथे ते स्थळ असतं तिकडचा जे प्रश्न असतात, जसा पाण्याचा कुठे प्रश्न आहे, कुठे दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे, कुठे कुठे आणखी काही, तर त्या प्रश्नांवर कसे आपण परिसंवाद ठेवतो किंवा कवी निवडताना आपण काय क्रायटेरिया असतो आपल्या मनामध्ये की नवीन किती हवे, जुने किती हवे कवी, किंवा हे सगळं जे आहे आणि बाकीच्या पण आणखी काही गोष्टी आहेत ज्या इंटरनल आहेत, पण या सगळ्या गोष्टी शिकता आल्या मला आणि मला ती शिकायची संधी मिळाली यासाठी मुंबई मराठी साहित्य संघाचे मी मनापासून या मुलाखतीच्या दरम्यान आभार मानते की खूप लवकर मला ही सगळी संधी मिळाली आणि मला शिकता आलं.
बरोबर. कारण कसं आहे, साहित्य म्हणजे महामंडळावर अनेक दिग्गज पुरुष आहेत, महिला पण आहेत, तर तो तुम्हाला म्हणजे असं काही वेगळे पण जाणवलं का तिथलं तुम्ही काम करताना?
अगदी अगदी. नाही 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 नाही. एक काम करताना एक आपण एकत्रितपणे काम करतो, म्हणजे इव्हन अध्यक्ष सुद्धा आपण एकमताने निवडतो.
हो.
त्यामुळे अध्यक्षांची नावं सगळे वेगळे वेगळे घेऊन येतात आणि मग एकत्र चर्चा करून एकमताने आपण कुठचाही, म्हणजे तिथे मतदान होत नाही, एकमताने आपण निवडतो त्यांना.
अच्छा. हो का?
आणि खूप कोऑपरेटिव्ह आहे लोक, म्हणजे साहित्य महामंडळ जितकी सिनियर मंडळी आहेत ती नवीन येणाऱ्या मंडळींना समजून घेतात, त्यांना विचारतात की तुम्हाला कुठचा नवीन परिसंवादाचा विषय म्हणजे तुम्ही सुचवू शकता का किंवा काय, तर आपल्या मतांना सुद्धा ते मान देतात.
मान्यता.
हा.
अच्छा. आणि आता यंदाचं आता येणारं जे साहित्य संमेलन आहे ते दिल्लीमध्ये होते, तर त्याची काही निवड म्हणजे अध्यक्षाची निवड प्रक्रिया किंवा काही चर्चेत कोणाचं नाव आहे, तर काही आहे का तुमच्या डोक्यात असं काही चर्चा काय चालू आहे त्याच्यामध्ये?
होय होय.
संभाव्य अध्यक्ष कोण?
नाही, आता कसं आहे ना की आपण दिल्लीत संमेलन करतोय, कारण आपलं याचं नावच आहे अखिल भारतीय साहित्य महामंडळाचं ते संमेलन आहे.
महामंडळ संमेलन
त्यामुळे अखिल भारतीयमध्ये आपण महाराष्ट्राबाहेर कधीतरी एखादं संमेलन घेणं जरुरी आहे.
जरुरी होतं.
कारण आता नावच आहे ना अखिल भारतीय, त्यामुळे ते संमेलन दिल्लीमध्ये आपण घेतोय.
हो, अखिल भारतीय. हं.
थोडंसं असा अध्यक्ष आपल्याला हवा आहे की ज्याचं साहित्य कदाचित हिंदीत असेल किंवा हिंदीच्या लोकांनाही थोडीफार त्या माणसाची ओळख असेल, असा आपण अध्यक्ष पाहतो.
हं. ओळख असावी.
अजून काही हां हां.
म्हणजे म्हणजे बहुभाषिक त्याचं साहित्य असावं असं.
आणि मी आता काही महामंडळावर नाही आहे यावर्षी, त्यामुळे महामंडळातले लोक निवड करतील त्याची, पण साधारण असा विचार करत असतील ते किंवा करत असावेत असं मला वाटतं.
हो, हो. हं. हं. अच्छा. तुमच्या काव्यलेखनाचे अनेक, तुमच्या काव्यलेखनाला पुरस्कार मिळाले. अनेक अंकाने तुम्ही लिखाण केलेलं आहे. तुम्हाला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. तर यामध्ये आता जसं तुम्ही अस्तित्व जी कविता मगाशी म्हणून दाखवली, स्त्रीचं अस्तित्व असेल, तर असे कविताचे तुमच्या आवडीचे विषय म्हणजे आवडीनं तुम्ही असे कविता एखादा असतो ना, बाबा ह्या विषयावर कविता, तसं कोणता आहे तुमचा विषय तो कविता मांडणीचा?
बरोबर बरं. खरं तर मी स्त्री असल्यामुळे कदाचित असेल की आपण जे जगतो ते आपल्या कवितेतून आपोआप येतं.
हं. हं. हो.
म्हणजे आता मी असं कागद घेत नाही आणि पेन घेत नाही की लिहूया कविता, किंवा तुम्ही मला कोणता विषय दिला तर मी कविता लिहू शकत नाही.
हं. बरोबर.
ती कविता आतूनच येते. तर मी स्त्री असल्यामुळे माझं जगणं तसं असल्यामुळे माझ्या बऱ्याच कविता या स्त्रीवादी कविता आहेत किंवा स्त्रीविषयक कविता आहेत, त्यामुळे त्या आपोआप तशाच येतात.
हं. हो, हो.
आता उदाहरणार्थ एक दिवशी आमच्या घरी माझ्या मिस्टरांना खूप जोरात गाणी ऐकायची सवय होती. तर बेडरूममध्ये गाणी ऐकू येत होती.
हं, हं. हं, हं.
सासरे माझे प्रार्थना म्हणत होते देवासमोर दिवा लावून.
हं, हं.
सासूबाईंनी कुकर लावला होता, त्याच्या शिट्या ऐकू येत होत्या.
बरोबर.
मुलगी अभ्यास करताना काहीतरी हे करत होती,
हं, हं.
मला मध्ये मध्ये काहीतरी विचारत होती. की या सगळं चालू असताना घरामध्ये मोठ्याने टीव्ही लावलेला होता, तर हे सगळं चालू असताना माझ्या आतमध्ये एक कविता जन्म घेत होती.
हं. हं. अच्छा.
हां, आणि त्या कवितेचं नाव आहे स्वयंपाकघर.
हं. हं.
म्हणजे तुम्ही मला त्याच्या आधी 5 मिनिटं विचारलं असतं किंवा कविता झाल्यावर विचारलं तुम्ही की कसं आलं, कुठून आलं, तर मी नाही सांगू शकत.
हं, हं. हं.
पण हे सगळं असं आतून येतं.
हं.
आणि ती कविता मी खास आपला नवदुर्गा एपिसोड असल्यामुळे मी तुम्हाला ऐकवते.
हो, हो. जरूर.
कवितेचे शीर्षक आहे स्वयंपाकघर. किती विलक्षण समज येते बाईच्या जातीला कित्येक वर्षांनी की स्वयंपाकघरात जागा ठेवावी लागते उंदीर, झुरळ आणि पालींसाठी सुद्धा.
किती विलक्षण समज येते बाईच्या जातीला कित्येक वर्षांनी की स्वयंपाकघरात जागा ठेवावी लागते उंदीर, झुरळ आणि पालींसाठी सुद्धा, नाहीतर ते घरभर वावरतात आगंतुक नातेवाईकांसारखे, नाहीतर ते घरभर वावरतात आगंतुक नातेवाईकांसारखे. स्वयंपाकघरात फ्रीज मागे उभं करून ठेवावं लागतं एक सूप. आमच्याकडे मुंबईत ना खूप जागेची कमतरता असते, त्यामुळे त्या गॅपमध्ये आम्ही सूप ठेवतो. स्वयंपाकघरात फ्रीज मागे उभं करून ठेवावं लागतं एक सूप. स्वयंपाकघरात फ्रीज मागे उभं करून ठेवावं लागतं एक सूप. आपल्याला फार आवश्यकता नसली तरी शेजाऱ्यांना देता घेता येतं अधूनमधून. आपल्याला फार आवश्यकता नसली तरी शेजाऱ्यांना देता घेता येतं अधूनमधून. त्या निमित्ताने देवघेव चालू राहते. त्या निमित्ताने देवघेव चालू राहते, कारण आजकालच्या मालिकांच्या जमान्यात तसं आपसात पाखडण्यासारखं शेजारणींमध्ये काहीही नसतं.
वा वा, क्या बात.
आपसात पाखडण्यासारखं शेजारणींमध्ये काहीही नसतं.
काही
स्वयंपाकघरात पाचही तत्व म्हणजे जल, वायू, अग्नी, पृथ्वी आणि आकाश. ही पाच तत्व ना तुम्हाला फक्त स्वयंपाकघरात बघायला मिळतात. ही बेडरूममध्ये नसतात, ही बाथरूममध्ये नसतात, ही तत्व फक्त स्वयंपाकघरात असतात. स्वयंपाकघरात पाचही तत्व गुण्या गोविंदाने एकत्र नांदतात. त्याच घरातील चार माणसं एकत्र नांदत नसतील तरीही, त्याच घरातील चार माणसं एकत्र नांदत नसतील तरीही. स्वयंपाकघरात वाऱ्यावर असतात कांदा, बटाटा आणि लसूण. स्वयंपाकघरात वाऱ्यावर असतात कांदा, बटाटा आणि लसूण. बाकी भाज्या निवांत थंडाव्यात फ्रीजमध्ये. बाकी भाज्या निवांत थंडाव्यात फ्रीजमध्ये. परंतु वर्तमानाचे चटके सगळ्यांनाच बसणार असतात, फक्त ज्याची त्याची वेळ यावी लागते, ज्याची त्याची वेळ यावी लागते.
वा वा, छान छान, मस्त.
आणि शेवटचं, स्वयंपाकघरात. स्वयंपाकघरात शांतपणे जळत असतो गॅस. म्हणजे आपल्या घरामध्ये जितके स्वयंपाकघरात जे काही इन्स्ट्रुमेंट्स आहेत, जसं मिक्सर असेल, हँड मिक्सी असेल, इवन खवणी, त्याचा पण केवढा आवाज असतो. स्वयंपाकघरात शांतपणे जळत असतो गॅस, पण त्याच्या सिलेंडरचा कधी उद्रेक होईल सांगता येत नाही, तिथेच वावरणाऱ्या गृहिणीसारखा.
वा.
पण त्याच्या सिलेंडरचा कधी उद्रेक होईल सांगता येत नाही. तिथेच वावरणाऱ्या गृहिणीसारखा काहीही शिजवताना शिजत असतं तिच्या मनात खूप काही, काहीही शिजवताना शिजत असतं तिच्या मनात खूप काही, जे पानात पडतच असं नाही, जे पानात पडतच असं नाही.
वा, खूपच सुंदर, बहुत खूप. किती भावस्पर्शी कविता तुम्ही सादर केली. छान. आता मुलाखतीच्या शेवटाकडे आपण वळत आहोत. नवदुर्गा नवरात्रच्या पूर्वसंध्येला आपण तुमच्याशी गप्पा टप्पा मारतोय.
बरोबर.
तर या येणाऱ्या नवरात्राबद्दल एक कवयित्री, साहित्यिक, एक शिक्षिका किंवा एक समाजाकडे बघणार हे म्हणून तुम्ही काय त्यांना संदेश देणार या निमित्तानं?
नवदुर्गा तर प्रत्येक स्त्री असतेच, मग ते गरीब असो, श्रीमंत असो, नोकरी करणारी असो, घरात राहणारी असो, तर ह्या सगळ्याच नवदुर्गा आहेत.
हो
मला स्त्रियांना कुठचा संदेश देण्यापेक्षा मला वाटतं पुरुषांना संदेश द्यावा असं वाटतं की त्या अगदीच देवीचा अवतार आहे असं नाही, पण एक माणूस म्हणून तरी त्यांना तुम्ही महत्त्व द्या, मानपान द्या, सन्मान करा.
हो हो. हम्म. हम्म. हम्म.
कधीतरी दमून आल्यावर बाईला चहा करून द्या. इतकंच. म्हणजे मला फार अपेक्षा नाही आहे, पण थोडीफार तरी माफक अपेक्षा आहे की पुरुषांनी
मग हम्म. हम्म. हम्म.
थोडी तरी मदत ही बाईला करायला हवी.
करायला पाहिजे. हो. प्रेक्षक हो, ज्यावेळेस आम्ही ही नवदुर्गा ही मालिका घेऊन तुमच्यापुढे येत असतो, त्या त्या संदर्भात आम्ही वर्षभर अभ्यास करतो की कोणत्या क्षेत्रातली महिला तुमच्यासमोर आणावी, नवदुर्गा कोणती तुमच्यापुढे उपलब्ध करावी. तर माझे एक मित्र आहेत, माजी माहिती संचालक देवेंद्र भुजबळ. देवेंद्र भुजबळ यांनी सराफ मॅडमचं नाव सुचवलं, त्यामुळे सराफ मॅडमची पुष्प आम्ही पहिल्या पुष्प आज गुंफलेलो आहोत. याबद्दल मी माझे मित्र देवेंद्र भुजबळ यांचे मनापासून आभार मानतो. आणि हा व्हिडिओ तयार करण्यासाठी सहाय्यक माहिती संचालक श्याम टक्के यांनी सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचे पण आभार मानतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर माध्यम वृत्त या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी गोपाळ कुळकर्णी, माध्यम वृत्त.
धन्यवाद.